CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बीडच्या मस्साजोग नंतर शिरूर श्रीगोंदा यांच्या शिवेवरही घडला निर्घृण खून. तरुणाचे शिर धड वेगळे, दोन हात एक पाय तोडले तर एक पाय अर्धवट तोडला. शिरूर तालुका श्रीगोंदा तालुक्याचे शिवेवर दानेवाडी तालुका श्रीगोंदा या ठिकाणी अठरा ते बावीस वयाच्या अनोळखी तरुणाचा मृतदेह विहिरीमध्ये आढळून आला आहे. या मृतदेहाचे शिर, दोन हात, एक पाय नसल्याचं दिसून आले आहे, तर एक पाय कापण्याचा प्रयत्न केला असल्याच्या खुणाई आढळून आल्या आहेत. यामुळे शिरूर व श्रीगोंदा तालुक्यात खळबळ उडाली आहे. हा मृतदेह शिरूर येथून दानेवाडी येथील महाविद्यालयीन तरुणाचा असल्याचा संशय त्यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. जीवाचा थरका उडवणारा मृतदेह पाहून लोकांच्या जीवाची घबराट उडाली. मृतदेहाचे शिर, दोन्ही हात व पाय सापडलेला नाही. नक्की हा मृतदेह कोणाचा याबाबत शंका कुशंका सुरू असली तरी दानेवाडी तालुका श्रीगोंदा येथील माऊली सतीश गव्हाणे हा एकोणावीस वर्षीय महाविद्यालयीन तरुण सात मार्च दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता असल्याचं त्याच्या चुलते परशुराम गव्हाणे यांनी सांगितले. याबाबतची मिसिंगची फर्याद त्यांचा भाऊ अविनाश सतीश गव्हाणे यांनी शिरूर पोलीस स्टेशन येथे दिली आहे. परंतु हा मृतदेह नक्की याचा का आणखी कोणाचा याबाबत आज तरी शंका आहे. शिरूर पोलीस स्टेशन येथे आज मिसिंग तरुणाचे कुटुंबीय व नातेवाईक यांनी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांची भेट घेतली असून दानेवाडी येथे सापडलेला मृतदेह हा त्यांच्याच मुलाचा असू शकतो, परंतु मृतदेहाचे शिर, दोन्ही हात, उजवा एक पाय नसलेला, डावा पाय अर्धा तुटलेला अवस्थेत सापडल्याने कुटुंबीय द्विधा मनस्थितीत आहे. मिसिंग फर्यादीबाबत चौकशी सुरू असून सीसीटीव्ही कॅमेरे जमा करण्याचं काम सुरू आहे. दानेवाडी येथील मृतदेहाबाबत माहिती गोळा करण्याचं काम सुरू असून शिरूर पोलीस स्टेशन, पुणे ग्रामीण गुन्हे अन्वेषण विभाग, श्रीगोंदा पोलीस, अहिल्यानगर गुन्हे अन्वेषण विभाग पथके तपासासाठी रवाना झाली आहेत. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.